नमस्कार लाडक्या बहिणींनो. लाडक्या बहिणींनो, मी एक पोस्ट टाकली होती पाठीमागं की कोणत्या लाडक्या बहिणींना जे आहे ते सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटला आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणींना भेटला नाही. तर या ठिकाणी पहा, मी जे आहे ते अशा प्रकारची पोस्ट टाकली होती, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबरचा हप्ता जमा झाला की नाही तुम्हाला, असे सांगितली होती. तर या ठिकाणी पहा, यामध्ये जे आहे ते साठ टक्के लाडक्या बहिणीने काय केलेलं आहे की हो मिळाले आहेत हप्ते, की सप्टेंबरचा हप्ता साठ टक्के लाडक्या बहिणींनी या ठिकाणी टाकलेला आहे. आणि जे आहे ते चाळीस टक्के महिने महिलांनी जे आहे ते लाडक्या बहिणींनी मला अजून हप्ता मिळाला नाही अशा प्रकारचा ओट दिलेला आहे. आणि त्यामध्ये या ठिकाणी पहा, एकूण जे आहे ते तेराशे ओट्स आलेले आहेत आणि काही कमेंट आलेले आहेत. या ठिकाणी आपण जे आहे ते काही कमेंट आहेत महत्त्वाच्या, ते तुम्हाला वाचून दाखवतो. या ठिकाणी पाहू शकतात. त्यामध्ये पहिली कमेंट आहे की मला जूनपासून हप्ता आला नाही. या ठिकाणी पहा, तान्वी तान्वीताईंनी या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे की मला जूनपासून आला नव्हता पैसे, आज हप्ता जमा झालेला आहे. तर या ठिकाणी पहा, त्यांना सप्टेंबरमध्ये हप्ता भेटलेला आहे, त्यांना पण या ठिकाणी जूनपासून हप्ता भेटला नव्हता. तर अशा प्रकारे त्यांनी या ठिकाणी कमेंट केली, मला जूनपासून हप्ता भेट भेटला नव्हता, परंतु आता सप्टेंबरमध्ये भेटलेला आहे, त्यांनी कमेंट करून सांगितलेलं आहे. त्यानंतर पहा, दुसरे कमेंट आहे, जून महिन्यापासून हप्ता दिला नाही, कधी देणार? तर या ठिकाणी पाहू शकतात, या ठिकाणी शशी यांनी या ठिकाणी कमेंट केली, जून महिन्यापासून हप्ता दिला नाही, कधी देणार? तर ह्यांना जे आहे ते सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला नाही असं यांच्या कमेंटमधून दिसत आहे. तर या ठिकाणी पहा, के वाय सीचा काही संबंध नाही आहे. तुम्ही जर के वाय सी केली असेल किंवा नसेल केली तर या ठिकाणी के वाय सी ज्यांनी केली त्यांना पण भेटतोय आणि ज्यांनी के वाय सी केली नाही त्यांना पण हा हप्ता भेटत आहे. कारण की जे आहे ते टाईम जे आहे ते दोन महिन्याचे दिलेलं आहे, त्यामुळं तुम्हाला आणखीन वाट पाहावी लागणार आहे. आणि त्यानंतर पहा, तिसरा प्रश्न आहे, या ठिकाणी पाहू शकतात मी तुमच्यासमोर, दादा मला जूनपासून हप्ता अजून आला नाही, अलिबाग रायगड येणार की नाही हप्ता, प्लीज प्लीज रिप्ले द्या. तर या ठिकाणी पहा, ह्या ह्या ताईंना पण सांगतो की त्यांना जे आहे ते जूनपासून हप्ता भेटलेला नाही आहे, या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे, जूनपासून हप्ता आला आला नाही अजून आणि आणखीन सप्टेंबरचा पण हप्ता ह्यांना पण भेटलेला नाही आहे. तर या ठिकाणी पहा, जर या ठिकाणी तुम्ही आपल्या पोर्टलवर जाऊन तुम्ही चेक करू शकता तुमचा जे हा अर्ज आहे तो रजेक्ट रजेक्ट झाला नाही ना, कारण की काही काही जे रजेक्ट झाले असतील किंवा तिथं काहीतरी मेसेज दिला असेल तुम्हाला, तुम्ही आपल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर जाऊन तुम्ही लॉग इन करून पहा तुमचं स्टेटस काय आहे. स्टेटस ॲक्टिव्ह असेल तुम्हाला इथून पुढं पण हप्ते येऊ शकतात. त्यानंतर पहा, या ठिकाणी कमेंट विचारलेली आहे मोनाली ताईंनी, त्यांनी या ठिकाणी काय दिलेलं आहे, त्यांनी काय सांगितलं आहे, की के वाय सी करून पण जूनपासून पैसे आले नाही आहेत. तर या ठिकाणी बऱ्याच लाडक्या बहिणींना जूनपासून बंद झालेले आहेत आणि काहींनी लाडक्या बहिणींनी के वाय सी केलेली आहे, परंतु त्यांना सप्टेंबरचा हप्ता भेटला नाही आहे. तर नक्कीच या ठिकाणी पहा, पुढचा हप्ता जे आहे ते ऑक्टोबर महिन्याचा नक्कीच या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत अशा लाडक्या बहिणींना ऑक्टोबर महिन्यामध्ये हप्ते येणार आहेत. परंतु ज्या ज्या लाडक्या बहिणी या ठिकाणी के वाय सी केलेले आहेत किंवा के वाय सी केले नाहीत त्यांना पण या ठिकाणी हप्ते येणार आहेत, कारण की दोन महिन्याचा टाईम दिलेला आहे आणि शेवटची तारीख जी आहे ती लाडक्या बहिणीची के वाय सी करण्यासाठी ती निश्चित झालेली नाही. या ठिकाणी त्या तारखेमध्ये वाढ होऊ शकते. तर या ठिकाणी त्यानंतर दुसरा प्रश्न येतो ते म्हणजे पूनम ताईंनी विचारलेला आहे, जून महिन्यापासून आले नाहीत अजून पैसे, सोलापूर जिल्हा. तर सोलापूर जिल्ह्यामधून पूनम ताईंनी हा ही कमेंट केलेली आहे, त्यांना जूनपासून पैसे आले नाहीत आणि ऑक जे सप्टेंबरचा हप्ता आहे तो पण त्यांच्या अकाउंटमध्ये आला नाही असं त्यांच्या कमेंटमधून दिसत आहे. तर या ठिकाणी पहा, जर नसेल आला तर या ठिकाणी तुम्ही पुढच्या महिन्यापर्यंत वाट पहा आणि आपल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तुम्ही पोर्टलवर जाऊन तुम्ही एकदा चेक करा की तुमचं स्टेटस कशा प्रकारे आहे, ॲक्टिव्ह आहे का नाही, नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी पण चेक करू शकतात. आणि त्यानंतर पहा, जून महिन्यापासून जे आहे ते हप्ता मिळाला नाही असं ज्योतिताईंनी कमेंट घेतलेली आहे. तर बऱ्याच लाडक्या बहिणींना जूनपासून मिळाला नाही आणि ज्या लाडक्या बहिणींना काही लाडक्या बहिणींना ह्यामध्ये असं आहे की सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला आहे आणि त्यामध्ये जून महिन्यापासून हप्ता भेटला नव्हता पण सप्टेंबरमध्ये भेटला आहे. त्यांनी के वाय सी केलेली असो किंवा के वाय सी केलेली नसेल तरी पण त्यांना जे आहे ते हप्ते हे भेटलेले आहेत. ते या ठिकाणी अशा प्रकारे पाहू शकतात. आता त्यानंतर पाहू शकतात जे आहे ते रुपाली ताईंनी या ठिकाणी कमेंट केलेली आहे, जून महिन्यापासून जून महिन्यापडून हप्ता मिळाला नाही, आता ई के वाय सी पण केली तरी पण ही नाही आला पैसे, नाही आले पैसे. तर या ठिकाणी त्यांचं बरेच म्हणजे लाडक्या बहिणींना या ठिकाणी जे आहे ते सप्टेंबरचा हप्ता भेटायला पाहिजे होता. ज्या पात्र लाडक्या बहिणी त्यांना तर भेटलेलंच आहे, त्यांनी के वाय सी केलेली असेल नसेल तरी पण त्यांच्या अकाउंटमध्ये जे आहे ते पैसे जमा झालेले आहेत. तर नक्कीच तुम्ही पण तुमच्या आपल्या पोर्टलवर जाऊन तुम्ही चेक करा तुमचं स्टेटस काय आहे, ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे, तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. त्यावरती मी व्हिडिओ पण बनवलेला आहे आणि आणखीन तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल की तुमचं स्टेटस कशा प्रकारे चेक करायचं आहे तर नक्कीच आपण व्हिडिओ आपलं चॅनल तुम्हाला व्हिडिओ एक बनवून नक्की देईल. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा, शेवटचा प्रश्न आहे तो म्हणजे हो सप्टेंबरचा मिळाला पण अजून जून जुलैचा मिळाला नाही. तर या ठिकाणी पहा, हा मोठा प्रश्न आहे, कारण का बऱ्याच लाडक्या बहिणींना जूनपासून हप्ता भेटला नव्हता आणि ला सप्टेंबरपासून पासून जे आहे ते भेटण्यासाठी सुरू झालेले आहेत. तर त्यामध्ये विषय असा आहे की जून जुलैचा हप्ता आणि ऑगस्टचा हप्ता हे तीन महिने तीन महिन्याचे हप्ते त्यांना भेटले नव्हते. म्हणजे जवळपास पा दीड दीड हजार रुपये म्हणजेच पंधराशे पंधराशे रुपये करता त्यांचे साडेचार हजार रुपये तीन महिन्याचे होतात. त्यांना जे आहे ते सप्टेंबर महिन्याचे दीड हजार रुपये म्हणजे पंधराशे रुपये मिळालेले आहेत. तर असं या ठिकाणी जे आहे ते एकूण जे आहे ते सहा हजार रुपये यायला पाहिजे होते ज्या लाडक्या बहिणीचे जूनपासून हप्ते बंद होते, परंतु तसं झालं नाही, फक्त पंधराशे रुपये यांच्या अकाउंटमध्ये दिलेले आहेत. तर या ठिकाणी पहा आता पंधरा ह्याचा जून जुलैचा हप्ता भेटला नाही आहे, परंतु सप्टेंबरचा हप्ता भेटलेला आहे. म्हणजे तुम्हाला इथून पुढं पण हप्ते भेटत राहतील. आणि राहिला प्रश्न जून जुलैचा भेटेल का नाही, त्याची शक्यता एकदम कमी आहे लाडक्या बहिणींसाठी, कारण की त्याचे पैसे जे आहे ते ते येतील की नाही काय सांगता येत नाही, कारण की आता सप्टेंबरपासून पुढंच हप्ते एखाद्या वेळेस बायचान्स टाक टाकले जातील. पाठीमागचे जे महिने महिन्याचे हप्ते आहेत ते तुमच्या अकाउंटवरती येण्याची शक्यता एकदम कमी आहे. त्यामुळे तुम्हाला इथून पुढं आता सुरळीत तुमचे जे आहे ते हप्ते येणार आहेत. ज्या लाडक्या बहिणींना सप्टेंबरमध्ये हप्ते पडलेत, जून जुलैचे पडले नव्हते त्यांना सप्टेंबरमध्ये ज्यांना पडले त्यांना यातून पुढं पण सुरळीत त्यांचे हप्ते सुरू राहणार आहेत. तर नक्कीच या ठिकाणी पहा, तुम्हाला थोडक्यात सांगतो की तुम्हाला तुमचं स्टेटस कशा प्रकारे चेक करायचे हे तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. तर या ठिकाणी पहा, आपण जे आहे ते Ladki Bahin Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती आलेलो आहोत. या ठिकाणी पहा, महाराष्ट्र आपल्या लाडकी बहिणीचे मेन वेबसाईट आहे. या ठिकाणी आपण जे आहे त्यांना आपल्या पोर्टलवरती कशा प्रकारे आपले स्टेटस चेक करायचे हे सांगणार आहे. तर या ठिकाणी पहा, ही जी वेबसाईट आहे Ladki Bahin Maharashtra dot G O V dot in E K Y C करण्यासाठी ही वेबसाईट आहे. तर या ठिकाणी तुम्ही के वाय सी करू शकतात. तर या ठिकाणी ज्या लाडक्या बहिणींचं स्टेटस चेक करायचे आहे त्यांनी स्टेटस कशा प्रकारे चेक करायचे त्यांना एक मिनटात सांगतो, एक मिनटात. तर या ठिकाणी पहा, आपण जे आहे ते डायरेक्ट मेन पेजवरती यायचं आहे. आता मेन पेजवरती आल्यानंतर तुम्हाला काय करायचं संपूर्ण माहिती सांगतो. त्यापूर्वी एक काम करा, तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा, कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे प्रश्न असते, त्यांच्या प्रश्नाचे उत्तरं आपण लाईव्ह आणि खरे देत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे इथून पुढं पण तुम्हाला काही प्रॉब्लेम आले तर नक्कीच फक्त कमेंट करा, तुम्हाला त्याचं उत्तर भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त काय काम करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंट करून टाकायचे आहे. तर या ठिकाणी पहा, आपण जे आहे ते तुमचं स्टेटस कशा प्रकारे चेक करायचं आहे, इथं आल्यानंतर तुम्हाला अर्जदार लॉगिन यावरती क्लिक करायचं आहे. अर्जदार लॉगिन यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी पहा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. तर या ठिकाणी पहा, आता काही जणांचे प्रश्न असे येतात की त्यामध्ये सर म्हणतात की आम्हाला आम्ही नारी शक्ती दूत ॲपवरून जे आहे ते अर्ज केला होता, परंतु तसं काही नाही आहे. तुम्ही ॲपवरून जरी नारी शक्ती दूत ॲपवरून जरी अर्ज केला असेल तरी पण तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला तुमचं लॉग इन करता येते. तर या ठिकाणी पहा, तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. तर आपण मोबाईल नंबर पासवर्ड टाकलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी कॅप्चा टाकायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला समोर जे कॅप्चा दिसत आहे तो या ठिकाणी इंटर कॅप्चामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर आपण कॅप्चा पण टाकून घेऊयात. तर या ठिकाणी पहा, आपण जे आहे ते कॅपचा बरोबर टाकलेला आहे, तुम्ही कॅपचा या ठिकाणी पाहू शकतात. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं या ठिकाणी जे आहे ते लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. परंतु त्या अगोदर तुम्हाला एक सांगतो महत्त्वाची बातमी, ते म्हणजे या ठिकाणी पहा, तुम्हाला जर तुमचा पासवर्ड लक्षात राहिला नसेल तर या ठिकाणी पहा, तुमचा पासवर्ड विसरला असेल तर येथे क्लिक करायचं आहे आणि तुमचा पासवर्ड तुम्ही नवीन तयार करू शकता. तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि पासवर्ड रिसेट करून घ्यायचा आहे, नवीन पासवर्ड बनवायचा आहे, तुमच्या लक्षात राहील असा. आणि त्या ठिकाणी तुम्हाला लॉग इन या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी जे आहे ते आपल्याला संपूर्ण आपल्या या ठिकाणी या ठिकाणी अशा प्रकारचा इंटरफेस यायला पाहिजे. लॉग इन सक्सेसफुल झालेला आहे. तर लॉग इन सक्सेसफुल झाल्यानंतर तुम्हाला तुमचं स्टेटस कशा प्रकारे चेक करायचं आहे तर या ठिकाणी पहा, तुम्हाला या त्यामध्ये जे आहे ते तीन रेषा दिसतात, या तीन रेषेवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तीन रेषेवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला यापूर्वी केलेले अर्ज या ठिकाणी पहा काय ऑप्शन दिलेलं आहे, यापूर्वी केलेले अर्ज या ठिकाणी हे ऑप्शन दिसत आहे. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केलं तर तुम्हाला या ठिकाणी पहा तुमचं जे आहे ते ॲप्लिकेशन स्टेटस तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. या ठिकाणी तुम्ही लाईव्ह पाहू शकतात की तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस जे आहे ते अप्रूव्ड असायला पाहिजे, अशा प्रकारे जे आहे ते अप्रूव्ह असायला पाहिजे, तर तुम्हाला जे आहे तुमचे हप्ते सुरू राहणार आहेत. या ठिकाणी तुम्ही पहा. त्यानंतर तुम्ही असं जे आहे तुम्हाला पाहू शकतात. आणि के वाय सी संदर्भात किंवा लाडकी बहिणींना कुठल्याही प्रकारची काही समस्या असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा ह्याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न नक्की करूयात. परंतु त्यामुळे आप तुम्हाला फक्त एक काम करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला एक लाईक करायचं आहे. भेटूयात लाडक्या बहिणींना पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.